नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री दीप्ती केतकर अभिनेत्री तिच्या कुटुंबासोबतचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत नाही. आता तिने त्यामागचं कारण सांगितलंय. एकापेक्षा एक, दुहेरी, येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकांमधून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय अभिनेत्री दीप्ती केतकरने नुकतीच एक मुलाखत दिली. यामध्ये ती म्हणाली, माझ्या नवऱ्याला आवडत नाही. एकापेक्षा एक मध्ये त्याला आई आणि मायराला आणि माझ्या आईला बोलवलं होतं. त्यानंतर त्याला खूप लोक ओळखू लागले होते, कारण तो प्लॅटफॉर्म मोठा होता. तो म्हणतो की तुझं काम आहे ते तुझं श्रेय आहे आणि ती तुझी मेहनत आहे. माझी मुलगी देखील तशीच आहे. मी इंस्टाग्रामवर जरी फोटो टाकला तरी लगेच डिलीट करते. लोक म्हणतात की रोमित सर आणि मायराचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत नाही, आईचा टाकते, पण या दोघांनाही आवडत नाही. माझ्या नवऱ्याला आणि मुलीला सोशल मीडियावर सक्रिय राहणं अजिबात आवडत नाही. त्यामुळे मराठमोळी अभिनेत्री दीप्ती केतकर सोशल मीडियावर आपल्या मुलीसोबतचे आणि नवऱ्यासोबतचे फोटो शेअर करत नाही. दीप्ती केतकरने आजवर अनेक मराठी लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं आहे आणि त्याद्वारे तिने घराघरात लोकप्रियता मिळवली आहे.